नमस्कार, मी स्नेहल, Snehal's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर ही तांदळाची खीर चवीला चांगली आणि पौष्टिक आहे. आरोग्यासाठीही ही खीर खूप पौष्टिक असते. याच्यात दूध, भात आणि ड्रायफ्रूटसारखे घटक आहेत. चला तर ही रेसिपी सोप्या पद्धतीने पाहूयात. तर मी इथे अर्धी वाटी एवढं बासमती तुकडा किंवा बासमती कणी हा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ इथे घेतला तरीही चालेल, पण तो तांदूळ जुना असावा. तांदूळ 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर जे पावडर असेल ते पाण्याने निघून जाईल आणि 15 ते 20 मिनटं पाण्यात भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून तांदूळ लवकर शिजला जाईल. जाड तळाची कढई घेतलेली आहे. यात साधारण 2 ते 3 चमचे एवढे तूप घातलं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तुपाच्या ऐवजी डालड्याचाही वापर करू शकता. तर इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, म्हणजे सुकामेवा, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घालायचे, नाही तर नाही घातले तरीही चालेल. सुके मेवे भाजल्यानंतर यात जो भिजवलेला तांदूळ आहे तो पाण्याने पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि यात भाजून घ्यायचं. तांदूळ तुपात भाजताना सतत ढवळत राहायचं, जेणेकरून ते चिकटू नये आणि खमंग सुगंध येईपर्यंत हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत तुपात. तांदूळ तुपात खमंग असे भाजून झालेले आहेत. तर इथे अर्धी वाटीसाठी अर्धा लिटर एवढं गरम दूध घेतलेलं आहे. दूध थोडं थोडं करूनच घालायचं. दूध जर एकत्र घातलं, सगळंच घातलं तर दूध फुटूही शकतं, त्यामुळे इथे थोडी काळजी घ्या, दूध थोडं थोडं करूनच घाला. तर इथे दूध पूर्णपणे घालून झालेलं आहे. मंद आचेवर याला 15 ते 20 मिनिटे लागतात तांदूळ शिजायला. इथे पाव चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं की ते अळणी लागत नाही आणि चवही खूप अतिउत्तम येते. खीरीला दणदणीत अशी उकळी आलेली आहे. इथे छोटे 6 चमचे साखर घातलेली आहे, म्हणजेच पाऊण वाटी एवढी साखर घातलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. तर इथे मिक्स करून घ्यायचं आहे साखर. साखर विरघळून भात शिजत आलं की यात वेलची पूड घालायची. वेलची पूडनी खूप छान चव येते, नक्की ट्राय करून बघा. तर इथे तुपामुळे कलरही खूप छान आलेला आहे. तांदळाची खीर थोडी दाटसर होत आलेली आहे. तुम्हाला जेवढं खीर घट्ट किंवा पातळ हवी आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे करू शकता. यात 2 ते 3 केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. तर इथे खीर पूर्ण तयार झालेली आहे, पौष्टिक आणि चविष्ट. नक्की ट्राय करून बघा ही खीर कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा छान छान नवनवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.